खूप मेहनत केली आहे, खूप स्ट्रगल केलं आहे. एक मोठी गोष्ट असते की एक आपण 8-9 लाखाची बाईक घेणं.
सबसे अलग उसकी झलक.
नमस्कार यूट्यूब परिवार, तर आजचा ब्लॉग तुम्हाला जरा युनिक बघायला भेटणार आहे, कारण की आपण आज चाललो आहे माझ्या फ्रेंडची, म्हणजे फ्रेंड का आपला भाऊच आहे, ओमकार याची गाडी आणायला चाललो. गाडी म्हणजे तो बाईक घेतो नवीन, त्यांनी बाईक घेतलेली आहे, तर त्याच विषयी हा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला दाखवतो, हा माझा फ्रेंड आहे ओमकार, याची आम्ही आज बाईकची डिलिव्हरी आहे ती घ्यायला चाललो आहे. तर तुम्ही ब्लॉगमध्ये बनून राहा. आपला ब्लॉग जर आपल्याला आवडत असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्यासोबत एक छोटा ब्लॉगर पण आहे, छोटा काय माझ्यासाठी खूप मोठा आहे हा, याचं माझा भाऊ म्हणजे मित्रच पकडा. याचं पण एक यूट्यूब चॅनल आहे, याच्या यूट्यूब चॅनल नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. याच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे नरेंद्र ब्रीड करून नाव आहे. चॅनल दाखव तुला काही बी नाव. हे बघा नरेंद्र ब्रीड फार्म असं दाखव दाखव, हे बघा. तर हे याच्या चॅनलचं नाव आहे नरेंद्र ब्रीड करून, उलटं दिसतंय, सीधं करतो म्हणजे. तर नक्की या छोट्या भावाला माझा सपोर्ट करा. चला तर आम्ही निघालो आता सहकुटुंब सहित आमच्या ओमकार दादाची गाडी घ्यायला. बघू शकता ते सर्व कुटुंब बसले आणि तिथे आमचा ओमकार दादा बसलाय. चला व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा, मी तुम्हाला दाखवतो आजची बाईकची डिलिव्हरी कशी होते. तर आपण आता एक तासाच्या ट्रॅफिक नंतर पोहोचलो इथे आपल्या शोरूमवर, गाडीच्या शोरूमवर. तुम्हाला दाखवतो मी, बघा हे बघा keeway beneli हा शोरूम आहे आणि आता आपली गाडी इथे आपल्याला डिलिव्हरी होऊन भेटणार आहे. बघा आता आपण इथे शोरूमला पोहोचलो आहे, दादाची गाडी घ्यायला, ओमकार दादाची. बघू शकता ही गाडी असणार आहे. नंतर आता याची ओपनिंग सेरेमनी झाली की तुम्हाला पूर्ण गाडी दाखवते इन डिटेल्समध्ये. तर आपला दादा रायडर ओमकार हा रेडी होत आहे आपल्या बाईकची ओपनिंग सेरेमनी करायला. बघू शकता तुम्ही इथे. हां,
बाहर निकाल दो फोटो वीडियो.
नहीं, तुम बैठोगे नहीं तो बाहर निकाल दो ना.
हाँ, वीडियो निकाल देना.
मतलब
असा असा व्हिडिओ काढ.
मैं आप बैठो वहाँ पे.
ये कभी का फोटो मालूम है? एक साल पहले का फोटो है वो, 24 फरवरी 2024 का फोटो है वो.
ओके.
टाइम से निकाल बोल रहे ना.
तर आपल्या या ओमकार भावाची नवीन गाडी beneli आहे. तर ओमकार भावांना विचारूया त्याच्या भावना कशा आहेत, कारण की मी त्यांच्या फेसवर बघतो कधीपासून ते हसत आहे. विचारूया त्यांना. दादा बोला काहीतरी.
बेसिकली ही ॲक्च्युली ड्रीम बाईक होती. मी 1 इयर या बाईकसाठी थांबलो आहे. खूप मेहनत केली आहे, खूप स्ट्रगल केलं आहे एक मिडल क्लास फॅमिलीसाठी, एक मिडल क्लास मुलासाठी. बेसिकली खूप हार्डवर्क केलं आहे. एक खूप मोठी गोष्ट असते की एक आपण 8-9 लाखाची बाईक घेणं. आज आपण एक महत्त्वाकांक्षा, एक होप्स आपण ठेवतो की आपण बेसिकली आपण काही काही अचीव करू शकतो. आपण एक गोल सेट करायचा असतो, एक आपण त्या गोलवरती आपण वर्किंग करायचं असतं. आपण वर्किंग करून आपण किती मेहनत करतो, बसून काही होत नाही. आपल्याला मेहनत करायची, आपल्याला पुढे जुटायचं आणि करायचं आहे. आता बघू शकता तुम्ही, आता मी बेसिकली हे तुमच्या समोर एक रिझल्ट आहे. एक वर्षाचं एक हे ड्रीम आहे. एक वर्ष मी ड्रीम बघितले वर्षभरापूर्वी आणि आपण आज पूर्ण करतोय.
तर ओमकार भाऊ तुमच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद.
Thank you, thank you so much, thank you so much.
<laughs>
हा, कट करू.
करा करा. कॉंग्रॅच्युलेशन.
Happy birthday.
<laughs>
And celebration.
तसंही आता बर्थडे आहे, 2 तासात चालू आहे ना? किती किती तास बाकी?
नाही नाही, अजून 5 तास आहे.
5 तासात. 5 तासात आहे.
बर्थडे है.
कॉंग्रॅच्युलेशन आपल्या सगळ्यांना भाई. आपल्या ग्रुपची पहिली Welcome to family.
Welcome to the family.
आपल्या ग्रुपची पहिली बाईक आहे.
हा बघा आमचा मोहित छोटा रायडर बसलाय, keewayवर बसलाय. हे बघा किती मस्त बाईक घेतली. कसं वाटतं तुम्हाला नवीन बाईक घेतली तुम्ही? बोला लवकर बोला, दात नका दाखवू. आला आला आला.
नहीं अच्छा है भाई, ये सब मेमोरीज है, ये बाद में ना.
भाई 2 मिनिट. आई या ना तुम्ही पण.
बघ इथे लाव, फिरव चावी फिरव. झाली चालू. <laughs>
हाय.
परफेक्ट.
एक साथ ना इसको ना स्लो मोशन में पण बना लेते टाइम मॅच हो गया होगा.
मी हे टाकणार आहे सर्व YouTubeवर, चालेल तुला?
हा चालेल.
हा आता कसा बोलला, आता परत बोल.
हा चालेल.
तुझं नाव सांग.
माझं नाव मोहित आणि हे व्हिडिओ काढलेलं मला चालेल.
या बाईकचं नाव काय पूर्ण?
BENELI 502 TRX X.
हा 502 बरोबर, X TRX बरोबर. तुला सर्व गाडीचं नॉलेज आहे ना? तू सर्व गाड्या बोलू शकतो ना?
हां.
गुड गुड, एक नंबर.
तर आपल्याला इथे गाडीची डिलिव्हरी भेटली आहे, बघू शकतो तिथे गाडी आहे. आता ही गाडी घेऊन आपण जाणार आहे देवळामध्ये, तिथे गाडीची वगैरे पूजा पण करणार आहे. ही बघा गाडी. मोरया जय.
शिवाजी महाराज की जय.
मम्मी, मी ओंकार सोबत होतो.
तर शोरूम मधून आपण इथे आता मंदिरात आलोय, गाडीची आता पूजा होईल.
वरती बसायचं म्हणजे माझी टांग टाकून.
डायरेक्ट पहिल्या मजल्यावर दुसरा माणूस. तर अशी होती आमच्या ओमकार दादाच्या BENELI TRX 502Xची delivery. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ हा जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye,
Bye guys.
Thank you. Like, share and subscribe.
thank you.